आईला कुठं गेली काय राव तिच्या आईला दिसनाच बेट्या असती हा.
अय
होय.
काय रे?
अरे कोणाला आवाज दिला तो?
अय तुला थोडी दिला मी.
हा, कोणाला आवाज दिला रे?
अय तुला तुला थोडी दिला मी. मी ते पाखरं उचकीत होतो.
पाखरं उचकीत होता का?
अरे तू डॉन आहे, मला माहिती आहे, गल्लीतला भाई आहे तू.
हा? का रे?
हा हा भाई आहे ना तू गल्लीतला, मी कशाला तुला काय म्हणू?
हा? भाई हम्म?
अ, ब- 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 भाई भाई आहे तू गल्लीतला.
पळतो का म्हणा असा?
पळतो म्हणजे तू बुक्का बिक्का बसलो.
हा? आयो.
हा बा एका गोट्यात खाली पाडीन तुला.
हा
हा म्हणजे तू दा दादागिरी करतो काय कोणावर बी?
मग
कोणावर बी? अयो अय तू मारू नका, तुला आता सांगतो मी, मग हाडकं मोडशील.
हा बरकडे मोडीन सगळ्या तो आहे.
अरे पण तुला काय मारलो मी?
हा?
अरे तू तिकडं थांब, लांब लांब थांब.
बाहेर.
तू छेड काढतो काय?
हा
हा, तिची का छेड काढीत होता तू त्या अश्विनीची?
कोणाची? ती मै होणारी बायको आहे.
काका, हे लिहून ठेवा.
दोनशे ऐंशी झाले.
हा, दोनशे ऐंशी का? हा, देते मी माझं कामाचे पैसे आले हो. हा.
आईला कुठं गेली काय राव? आज आज काय दिसनाच ही, हा?
हे कामाला जायला उशीर झाला, दुकानातले उधारी द्यायचे, कसं व्हायचं काय?
आजीच्या संग आहे ना लग्न केल्याशिवाय जमणारच नाही. अरे आली. होय होय, इकडे बघितलं का यार?
मला मला कामावर जायचंय, कामावर चालली मी हो.
हा कामावर चालली का? आता काम करायचं रे तो. हो तो मग लग्न होणार आहे आता. हा हार आणलेत मी दोन हार. होय काय म्हणतो मी तुला? अय अश्विनी,
मी मी काय करू?
लग्न करायचं आपल्या दोघांना आता लगेच जाऊन.
आ?
हार आणलेत मी हार. तुला माहिती ना मी गाव कोणता आहे? आपल्याला कसं अख्खं गाव घाबरत का नाही?
हो.
मग हा चल लग्न करायचं आपल्याला दोघाला.
कुठं? मला उशीर होत कामाला जायला, जाऊ द्या ना दादा, प्लीज सोडा ना मला, जाऊ द्या ना.
कुठे कामाला? दादा तू दादा नाही म्हणायचं मला, मला अख्खं गाव दादा म्हणतोय. हो हा कळालं का?
हा?
तो मला काय म्हणायचं? आहो हा आहो
आ आहो म्हणते. हा.
हा मग चल आपल्याला लग्न करायचंय. तबाय तबाय
अ, म-
तू अ, हर दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन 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 डॉन. हर दीवानो मुझे पहचानो, मैं तेरा नवरा आया हूँ. ए, हे हार कशाला घेतलेत ना?
दादा तुम्ही आम्ही
डोक्यावर पडलो का मी? हे हार कशाला घेतलेले आहेत? तुला आणि मला लग्न करायचंय दोघाला.
अहो नाही ना, मी इथं माझ्या बहिणीच्यात राहायला. एक तर आमची गरीब परिस्थिती, आम्ही कसं तर जगतोय, जगू द्या ना दादा.
माझ्याकडे आहे भरपूर आहे, काळजी करू नको. डॉन म्हणतात मला, दादा म्हणतात, भाई म्हणते तिथे गल्लीतले. हा सगळं गाव अख्खं भेट तुला माझ्यासाठी सांगतोय. चाल लग्न करायचं आपल्याला. आणि ऐक, तुझ्या प्रेमात मी पागल झालो हा. सजनी ग भुललो मी काय जादू केली, सजनी ग भुललो मी काय जादू केली, लाज तुला आली बाई, लाज तुला आली, लाज तुला आली बाई, लाज तुला आली. ए अश्विनी, अरे मी काय म्हणतो तुला? हा
मला कामावर जायचंय.
कामाला नाही जायचं, सुट्टी आज कामाला.
नाही हो, हे हो का राशन आणाय गेलते मी, मला घरी जाऊ द्या ना.
हे बघ ते राहू दे. तुला काय सांगितलं मी? तुला माझ्या संग आत्ताच्या आत्ता लग्न करावं लागेल ना, तुला आत्ता सांगतो मी. हा अश्विनी पळू नको. ए पळू नको, तुला सांगतो मी. ए ए बाय, मी तुझा होणारा नवरा आहे.
जाऊ द्या ना, तुम्ही गरीबाच्या कशाला माग लागले? एक तर आमच्या माग कोणाचा हा पाठिंबा नाही. तुम्हाला कोणीही चांगली सुंदर भेटेल हो दादा, माझ्यापेक्षा सुंदर भेटेल.
माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझ्यावर मला तुझ्याच संग लग्न करायचं, मला कोणा संग लग्न नाही करायचं. करीन तर मी तुझ्या संगत लग्न करणार. हा बर का अश्विनी? हा लगेच आत्ता लग्न करू आपण. हा रडायला काय आलं तुला? हा ए रडायला काय आलं?
का काय नाही, काय नाही.
हा काय नाही, लग्न करायचं आपल्याला दोघाला लगेच आत्ता. चालते नाही तर तिकडे देवळात, देवळात जाऊन लग्न करू.
आ, मी हात जोडते तुमच्या दादा, मला जाऊ द्या.
हात हात जोडते म्हणजे?
हो.
ए ते हातबीत मला सांगायचे ना, तुला समजून सांगतो मी. हा चाल लगेच.
अय अरे कमून त्या गरिबांना त्रास देतो?
दादा,
गरीबाला?
हा,
दादा मला वाचवा ना, यांनी मला लय त्रास दिलाय.
ती बहीण आणि ते दोघी पोट भरून खातात, कमून त्यांना त्रास देतो?
ए तुला माहिती ना मी गुंडा आहे गावातला. ए तू तुझं बघ. हा मला गाव गुंडा म्हणते, अख्खं गाव हादरत.
अरे गरीब येत.
हा नुसतं नाव जर ऐकलं ना आपलं तरी बी ते गरीब बिरीब मी पाहतो.
दादा मी ना राशन आणाय गेलते हो का, हे उदार आणलं इथनं.
हा हा,
हे एकतर कामावर जायचंय, मला उशीर झालाय हो का, दिसतंय का? आणि ही रोज मला छेडते जाता येता.
दिसतंय ते काय माणूस शहाण्याला समजून सांगा ना, आता गुंडाला कुठं समजून
तुम्ही माझी मदत सोड ह्यांनी मला ना लय त्रास दिला हो.
ए मला लग्न करायचं हा तुझ्या संग.
तुम्ही मला वाचवा यांच्यापासनं, तुम्ही सांगा ना.
ए भाऊ, तू कोण आहे? चल निघ, आम्ही आमचं पाहून घेऊ.
आई, जा.
ए ए,
जा जा. आयला याचे ना लयच गुंडागिरी वाढली आता, याच्याकडे बघावंच लागत आहे. गावात आहे ना मोठाल्या माणसाच्या कानावर घालून आहे ना याचे जरा गेमच वाजावं लागत.
ए, काय म्हणला?
कुठं काय
तुझ्यामुळे ती गेली माहिती का आज? तुझ्यामुळं नाही तर आज मी लग्नच होणार होतो माहिती का?
जा मग हे करून चाललो भाऊ मी कुठं गुंडाच्या माग लागत जातो मी माझ्या कामाला, कुठं तो नादी लागत.
हा जा मग. तू आला मध्ये ती गेली तर निघून माहिती का? हा मी तर लग्न तर करणार तिच्या संगच करणार, तुला आता सांगतो. चल जाऊ तू, चल.
हे काय चाललो मी बघ.
हा कुठे गेली ती? तिचा पिच्छा नाही सोडायचा आता, आज नाही उद्या.
कवा कापून येतो जनावर. काय झालं? अरे झालं काय?
काय सांगू, त्या बंटनं लय किती त्रास दिलाय मला. तुम्ही का लग्न करणार आहे माझ्यासोबत?
अगं
अख्ख्या गावानं माझी छेड काढली हो का? हा?
अगं काय झालं? आणि काय म्हणलं ते बंटे? अगं ते गाव गुंड आहे, त्याच्या कुठं नादी लागे ती, ते बावळट येड आहे ते. तू असं समोरून दिसला ना आपलं गपचूप रस्ता बदलायचा आणि निघून जायचं. काय झालं आता?
तुम्ही सांगा कधी लग्न करणार आहे माझ्यासोबत अगोदर.
अ, क- करणार आहे ना लग्न, मी काय नाही म्हणलोय का? मग तो तो छेड काढली का त्यांनी?
हा
मग आजच काढली ना.
का दोन तीन दिवस झाले छेडतोय.
अगं मग तू मला तेव्हा सांगायचं ना.
कसं सांगणार? तुमची तब्येत एवढी तर एक हाणली तर तुम्ही पडचाल खाली, म्हणून मी तुमची काळजी करते.
अग- माझ्या तब्येतीवर नको जाऊ.
तुम्हाला तर माझं काय क-
अगं तुला माहित नाही मी लय बेकार आहे तुला. आणि माझी तब्येत होय माय होय.
अहो अहो अहो
आ- आ. अशी बॉडी बनवतो ना. आ- अयो
अयो, आ, लागलं का? जाऊ दे. म्हणून मी सांगत नाही त्याचं तुम्हाला काय.
नाही नाही पण ते तू अशी कस का तू छेड काढू शकतो तो?
हं?
आणि डायरेक्ट काय म्हणलं तुला?
मला म्हणला तुला आवडते, गाणं बिणं म्हणत होता आणि कामावर पण मी गेली नाही. मला म्हणला तुझ्यासोबत लग्न करणार करणार तर तुझ्यासोबतच लग्न करणार, नाही तर मला कोणच नको. आणि एक दादा आलता आडवं कुठलं होतं काय माहित, त्यांना सांगितलं ना मला, "ए, तू पण निघ." मी कशी कशी आली, कामावर नाही गेली.
याचा ना लयच झालं माहिती का आता, पार डोक्यावरून पाणी गेले.
काय करायचं? हा ना हो.
तू काय नको करू, काय करायचं ना मी करतो बरोबर.
आ? काय करता तुम्ही?
असा मारतो ना त्याला, अ, ब- तोच मला मारीन रे.
अयो हा ना, नको ना हो.
मग आता तरी बी म्हणजे असं कस काय मी खाल्लं तर खाऊ दे मला मार, पण तू तुझी कस काय छेड काढली त्यांनी?
हा
तुला कस कस म्हणलं लग्न करायचं? म्हणजे मी तू त्या सगळं लग्न केलं, मी काय करायचं?
नाही, मी नाही करत. मी तुम्हाला सोडून त्यासोबत थोडीच लग्न करते तेव्हा. नाही नाही, शक्य नाही.
बरं तू रडू नको, घाबरू नको. हा
मग काय करायचं आपण?
मग तू तुझ्या बहिणीला सांगितलं का?
नाही सांगायचं.
मग तुझ्या बहिणीला बी सांगायचं. तू एक काम कर, नको जाऊ कामाला, तू मी जातो, तुम्ही चाल ना.
हा मग आ- तुम्ही चला ना.
तू काय झालं माझ्या संग?
का?
मी बरोबर त्याचं ना. तू एक काम कर, तू घरी जा आणि तुझ्या बहिणीला सांग. म्हणजे कसं घरच्यांना कळलं बी गरजेचं असतं ना, नुसतं आपण जोड्या मारून काय होतंय? हा आणि तू काळजी करू नको, मी आहे ना, घाबरायचं नाही.
बर. हम्म.
तुमचा विश्वास आहे, मग मी जाऊ का?
हा जा. तुला घासाची भाजी नाही खायला?
तुम नको.
नको आता, कवळं नाही ते, जाऊ दे जनावर खाते.
जेवले तुम्ही?
नाही आता एवढं घास जनावराला टाकला का मग मी जेवतो, तुझा काळजी नको करू. हा
तुम्ही तुम्ही त्याच्या नादाला नका लागू कुणाला तर.
आणि जा तू, नादाला नाही त्याचा चांगला नाद मोडितो मी आता. तू माया पर डोक्यावरच ना आता असा मस्त राग आलाय ना माया, आता मा राग सहन नाही होणार मला आता. तू जाय लवकर इथून. हा अ, तू जाय ना, तू नाही तिथे यायचा मला मारीन.
जाऊ का? आ?
ब- मला कस काय मारीन, त्याचं ना लयच झालंय. आणि हे मला आताच सांगते होय, किंवा मस्त मग गावगुंड आहे म्हणायला तू का रे, कोणाचंच ऐकत नाही. दादागिरी करायची भाईगिरी, त्याची भाईगिरी आणि दादागिरीच काढतो होता, त्याचं नाव बघावंच लागेल.
आईला कुठं गेली काय राव तिच्या आईला दिसनात बेट्या असती हा.
अय
होय काय रे, कोणाला आवाज दिला तो?
काय रे, अय तुला थोडी दिला मी, अय तुला तुला थोडी दिला मी, मी ते पाखरं उचकीत होतो.
हा कोणाला आवाज दिला रे? पाखरं उचकीत होता का?
अरे तू डॉन आहे मला माहिती आहे, गल्लीतला भाई आहे तू.
हा? का रे?
हा हा भाई आहे ना तू गल्लीतला, मी कशाला तुला काय म्हणू?
हा? भाई हम्म
अ, ब- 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 भाई भाई आहे तू गल्लीतला, पाहतो म्हणजे तू बुक्का बिक्का बसलो.
पळतो का म्हणा असा? हा आयो
हा बा एका गोट्यात खाली पाडीन तुला.
हा
हा म्हणजे तू दा दादागिरी करतो काय कोणावर बी,
मग
कोणावर बी? अयो अय तू मारू नका, तुला आता सांगतो मी, मग हाडकं मोडशील.
हा बारकाड्या मोडीन सगळ्या तो आहे.
अरे पण तुला काय मारलो मी?
हा
अरे तू तिकडं थांब, लांब लांब थांब.
मार
तू छेड काढतो काय?
हा
हा, तिची का छेड काढीत होता तू त्या अश्विनीची?
कोणाची? ती मै होणारी बायको आहे.
तो तोंड बघ आरशात, तोंड.
हा
अय अय लांब राहा, लांब राहा, लांब राहा, तुला आता सांगतो.
तुला चिचिरा धरून.
कस काय चिची माझ्याकडे बी बॉडी आहे, कस काय पुढे येईन मी?
हा ये ना पुढं मग, ये ना पुढं.
लांब थांब, आता सांगतो मी, परत तिची छेड काढायची नाही.
हा
मग तू भाई झाला काय कोणाची बी छेड काढशील काय?
तू कोण आहे? आयो
हा, तुझ्या हाताला काय सापडतो रे मी? काढशील छेड? हा काढशील त्याची छेड?
तू जातो का आता शिस्तीत?
नाही तर काय करशील, काय करशील तू?
हा तुला सांगितलंय गाव अख्खा भेता मला.
मग मग मी मग मी भिवको तुला?
हा
हा
हा आयो अगो बाबा
काढशील का छेड? काढशील? हा डॉन आहे का तू?
हा
डॉन आहे? हा
ए
मला मारायचं नाही तुला, आता सांगतो मी.
बाजूला होतो. काय म्हणला?
क- काय परत ते छेड काढायची नाही, आता सांगतो मी.
हा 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 हे तू भेट, तुला दाखवतो मी गावात ये फक्त.
छेडकाड देऊ परत तिची. तुला तब्येत असली म्हणजे काय आलंय, मी काय तुझ्या हाती लागायचं नाही, कुठून घुसून कुठून फटका देईन ना तुला कळायचं नाही. पण मला आवरायचं नाही हो. आता तर सटाकलो याच्या हातातून, नंतर कुठं धरून हाणीन मला येऊ. काहीतरी करावं लागेल गाड्या. मला वाटतं सरपंचांना सांगावं लागेल. लय दादागिरी वाढली याची. बुका आणलं माया डोक्यावर.
ते गावात नाही का सरपंच गेलो होतो ग्रामपंचायत मध्ये मीटिंग होती म्हणून.
हम्म.
ते शांताबाईची बहीण नाही का, ती दुकानात गेली होती.
हम्म. हा हा हा.
तो गुंड तो बंट्या छेडीत होता तिला, माझ्या संग लग्न कर बरे, ते हातात दोन हारण ते मला गुरखात होता लई.
काय केलं असं?
हा, त्याला सांगितलं मी, म्हणलं आता हे गावात मोठ्या माणसांना सांगतो मी, सरपंचाला आणि त्यांना.
आणि त्याच्या लईच तक्रारी आल्यात बरं का माझ्याकडं, लई ठोकावंच लागतं त्याला धरून, लय तक्रारी आल्यात.
हा
अहो सरपंच
हा
हा, एका हीच पोरगी होती.
पहा ना काय काऊर केलाय बंटेने. माझ्या बहिणीला नुसतं हिची छेडखानी करू राहिला, तिच्या मागच पाहू राहिला सरपंच त्यो.
लय त्रास दिला ओ, डायरेक्ट म्हणायला लागलाय माझ्यासोबत लग्न कर.
ते
मला कामालाही जाऊ देत नाही, सारखा चोवीस तास माझा रस्ता अडवून धरतोय, म्हणतोय लग्न केलंच पाहिजे ना ह्या गावातलं डॉन. तुम्ही काय त्याला,
त्याला बरं का संतोष भाऊ ठोकावंच लागतंय धरून.
हा हा, नीट करावंच लागेल त्याला.
हा
सरपंच कोणाला धमकी देतो तो गावातले बाहेर कोणाच्या माग?
माझ्याकडं आतापर्यंत तीन जणांच्या तक्रारी आल्यात पोरींच्या, आलं का लक्षात?
हा
पण मी त्याला सांगितलं नाही एक दोघांना, पण तो सापडला धरून आणा. पण आता त्याला दम देऊन नाही ना, त्याला फोनवर बोलूनच घ्यावं लागतंय मला वाटतं.
हा,
तर
हा, नीटच करावं लागेल.
त्याला नीटच करावं लागेल.
नाही मग एक काम करता का, जा बरं जिथं असेल तिथं, कुठं काय गावाचं जिकडे तिकडे पारावर इकडे तिकडं.
हा, ते काय गावात तिकडे तिकडे हिंडत आहे.
अहो दहा रुपये हिंडतो सरपंच त्यो, त्याच्यामुळे हिला म्हणलं
तुम्ही एक काम करा संतोष भाऊ, जा बरं त्याला, हा धरूनच आणा, फोनवर काही येणार नाही, तो घाबरत.
आणू धरून त्याला.
जा आणा बरं धरून. थांबा त्याला थोडा वेळ थांबा तुम्ही.
त्यांनी नको नको करून सोडलं सर, एकच सोडी ना बाया.
माझ्याकडं आल्या त्याच्या तक्रारी, त्याला जर ठोकला ना, नाही तर मग पोलीस स्टेशनला ताब्यात देऊन टाकू.
मग हिला त्या
आलं का लक्षात?
हिला
आम्ही गरिबाने कसं जगायचं सरपंच सांगा बर.
नाही बरोबर आहे.
हिला त्याच म्हणलं अश्विनीला की सरपंच चांगले आपल्या गावची, चल बुवा, सरपंचाच्या कानावर घातलंच पाहिजे.
हा
खरी गोष्ट आहे कुठे मग
कोणा बरोबर आहे. कोणा कोणाचीच कामाला जात आता
आ?
हे टकूबाई तर हा
असं का? बर, काय खुरपी जात?
कांदा लावायचंय, खुरपायचंय, दोन्ही पण चालय. दोन उधारी झाली दुकानाची, राशन पाणी आमच्याकडे कोण नाही बघायला.
हा
आणि ही लोक अशी गावातली केल्यावर कसं जगायचं आम्ही सांगा.
नाही नाही तुकार आहे, त्याला आहे ना नीट करून टाकतो. परत तुझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही, कोणत्याच पोरीकडे पाहिलं नाही पाहिजे असं आहे.
नाही का पाहिलं? बर चालतं, तेवढी आमची मदत करा.
हा नाही नाही तुम्ही थांबा, बघा तुमच्या समोरच कसा ठोकतोय ते बघा.
येऊ का सर?
संतोष भाऊने आणलाय पकडून, आणला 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 पकडून.
असा मेला ना हळू हळू बाय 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 बाय. पा पा कसं पेलेलं आहे, पा कसं हलू कल्लू.
हा, सरपंच आणला धरून. त्या झेंडात होता, पाराजवळ बसलेला होता.
बंटे मारला का?
हो हो सरपंच,
काय चालवलं तू गावात?
काहीच नाही.
किती पोरींना छेडछाड केली?
हा,
हा, हार घेऊन फिरत होते. हा,
आयो, नाही हो
हा ना, हा ना.
हा?
सरपंच,
हा
लग्न करायचं म्हणतो का रे?
नाही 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 नाही, अयो नाही हो, नाही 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 नाही
हा, दारू पितो, धमक्या देतो. हा, तुला पोलीस स्टेशन ताब्यात देऊन टाकतो आता सरळ.
हो सरपंच, जाऊ द्या. तुमच्या पाया, अयो, तुमच्या पाया पडतो एवढं, जाऊ द्या, परत नाही करणार सरपंच.
गाव परत नाही करणार माझ्या बहिणीच्या मागे हिंडतो.
परत नाही. तू काय म्हणला तू तिला?
हा मग
काय म्हणला?
लग्न करायचं म्हणलं ना काल, लग्न लग्न करायचं म्हणलं ना, मैं
क- काय म्हणलो तू? काय नाही म्हणलं. अयो, हा,
हा, तुला लग्न करायचं, लग्न करायचं.
हो डॉन गाणं म्हणत होता का नाही?
काय रे?
हा, जाऊ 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 जाऊ, एक मिनिट एक मिनिट.
काय म्हणतो रे माझ्या बहिणीला? हा मेल्या, आम्ही सरपंचाच्या कानावर घातलं त्याच्यासाठी.
आता आहे ना, एक काम कर, पोलीस स्टेशन थांबतो आता मी पोलिसांना फोन करतो.
सरपंच बघतोय ना आता.
बस आत पोलिसांना.
नाही नाही, जाऊ द्या सरपंच, एवढं वेळेस परत नाही होणार.
हा, नक्की
हा नक्की, नाही नाही,
दरवेळेस दरवेळेस म्हणतो.
कोणत्या पोरीला छेडछाड करणार नाही, कोणाला धमकी देणार नाही, कोण कोणत्या दुकानदाराकडून पैसे उकळणार नाही.
अजिबात नाही, नाही हा, नाही नाही, धमकी नाही द्या. नाही नाही, हा हा, नक्की नक्की.
बघ बर का, नक्की कामाला जाशील. कामाला जाय, पहिलं कामाला जात होतो तू, एवढ्याच विचारलाय दोन चार महिन्यापासून.
कामाला जातो आता. हा कामाला, हा कामाला जात होतो, पण ते जरा ते जोडीदारामुळं,
हा, चांगला होता तू, अरे दारू नव्हता पेत, कामाला जात होता.
हा.
काय झालं तू?
हे जोडीदारामुळं संघ सोबतीमुळं झालं ते.
जोड संगत धरू नको आता कोणाची, आलं लक्षात?
हा, नाही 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 नाही, अजिबात नाही तर.
कोणाचीच संगत नको धरू. हा हा, कधी पोलीस स्टेशन ताब्यात
मी तर म्हणते सरपंच
नाही नाही, अहो एवढं जाऊ द्या.
नको ना, लय चांगला माणूस होता.
नाही नाही,
हा.
काय हे जोडीदारामुळे विचारलं.
सुधरवतो मी.
मी सांगायला गेलो तर मला धावत होता, उठत होता.
होय,
हो,
आणा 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 सरपंच.
धावत होता तू.
नाही नाही, हा हा, नाही, हा नाही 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 नाही, नका टाकू एवढं, जाऊ दे.
आता आहे ना लाईनवर राहा, नाही तुला माहिती आहे माझं काम. हा, आत टाकून देईन सरळ. हा,
तुला माहिती आहे सरपंच कसे आहे गावचे?
माफी माग. होय, चुकलं म्हणा.
हा
चुकलं माहिती ना.
हा, नाही पायाचं काही नाही, जाऊ दे.
पाया पड तिच्या माझ्या बहिणीच्या.
पण आता एक काम कर, शाना सुरताय तू, हा, कामाला जात जा. हा, पुन्हा असं करू नको.
हा, जाईन ना. नाही नाही, पुन्हा नाही करणार.
चालेल, जाय मग, जाय. लक्षात ठेव बरं का.
हा हा.
हम्म,
तंगडच मोडते ना सरपंच तुये.
ये उठणार ये ना.
आता नाही करणार, आलं का लक्षात?
सरपंच साहेब, तुमचे उपकार आमच्यावर.
काळजीच करू नको, इथं कोणाची काही करायची हिंमत नाही अशी दादागिरी हे ते.
बाई आपल्या गाव मग आपल्या गावचे सरपंच सारखे सरपंच कुठंच नाही.
ठोकून काढतो मी, ठोकून. हा,
आता आम्हाला कोणाचीच भीती नाही तुमच्या साथ.
त्याला आत टाकून दिलं असतं, पण कसं असतं, एकदा आपण माफ करायचं.
हा.
आलं का लक्षात?
हा एकदा सोडायचा
तो म्हणला ना चुकले, आता परत परत नाही करणार बुवा.
दुसऱ्या वाणीने लागला करायला तर
मग
नाही दुसऱ्या वेळेस तो करणारच नाही, त्याला माहिती.
मग टाकू.
सरपंचाची ना.
माग दोघांनी असं केलं ना, ठोकले पोलिसांनी साहेब, त्यांनी निभार रेटली आणि परत केसही चालू आहेत त्यांच्यावर. ते आहेत ना सरळ कामाला जाते ते दोघं जण दुसरीकडे.
अगं सरपंच खरंय.
हा, धोरणाला लागले ते.
सर
हा.
हा हा,
सरपंचाला पाहिल्यावरच फाटली त्याची, माहितीये का?
आम्ही येऊ का कामावर जायचं आम्हाला?
या, तुम्हाला कामाला जायचं असेल या.
धन्यवाद बर का सरपंच.
संतोष भाऊ, मला तिकडे टमाटे वांग्याची लागवड चालू आहे.
चालेल.
चालेल, काय नाही, माझं कामच आहे.
चला धन्यवाद. हा.
धन्यवाद. काय जा.